नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, शनी कवचाचे पाठ नियमित केल्यास जीवनातील सर्वात मोठ्यात मोठे अडथळे देखील दूर होतात. शनीचा त्रास टाळण्यासाठी शास्त्रात अनेक मंत्र, जप, पाठ इत्यादी सांगितले आहेत. शनिदेवाचे अनेक प्रकारचे मंत्र, स्तोत्र किंवा ग्रंथ आहेत. शनी कवच त्यापैकीच एक आहे. उदाहरणार्थ, रणांगणावर जाण्यापूर्वी सैनिक आपल्या अंगावर लोखंडी चिलखत घालत असे, जेणेकरून त्याला शत्रूकडून इजा होऊ नये आणि चिलखतामुळे सैनिक सुरक्षित राहतो. त्याचप्रमाणे शनी कवचाचे पठण केले जाते, ज्यावर व्यक्ती कवचापासून सुरक्षित राहते. शनीच्या दशा अंतर्दशात त्याला कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नाही. कवच म्हणजे ढाल किंवा संरक्षण. नियमानुसार शनी कवच पठण करणाऱ्याला शनी महाराज घाबरवत नाहीत. कवच पठण केल्याने शनीची दशा असो, अंतर्दशा असो, शनीची ढय्या असो किंवा शनीची साडेसाती असो, संकटे, रोग, आक्षेप, पराजय, अपमान, आरोप, प्रत्यारोप आणि सर्व प्रकारच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक समस्या दूर होतात. जो व्यक्ती या कवचाचा अखंड पठण करतो त्याला अकाली मृत्यू आणि खुनाची भीतीही नसते, कारण व्यक्तीचे संरक्षण हे ढालीसारखे असते. अशा व्यक्तीला पक्षाघात वगैरेची भीतीही नसते. कोणत्याही कारणाने आघात झा आघात झाला तरी तो अपंग होत नाही, लवकर बरा होतो. उपचारानंतर व्यक्ती पुन्हा चालण्यास सक्षम होतो. हे कवच ब्राह्मण पुराणमधून घेतले आहे. ज्या व्यक्तीवर शनीच्या ग्रहस्थितीचा प्रभाव राहतो त्यांनी ते जरूर वाचावे. जो व्यक्ती या कवचाचा पाठ करून शनिदेवाला प्रसन्न करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शनिग्रहामुळे जन्मपत्रिकेत काही दोष असेल तर या कवचाच्या नियमाने केलेल्या पाठातून ते दूर होतात. जर तुम्ही शनिदशातून जात असाल किंवा जाणार असाल तर दर शनिवारी शनी कवचचा पाठ अवश्य करावा. हा ग्रंथ शनिदेवाचा क्रोध शांत करतो. साडेसाती किंवा ढय्यासारख्या स्थितीच्या वेळी या पाठाने कोणतेही दुःख होत नाही, तर शनिदेवाची प्रसन्नता व कृपा प्राप्त होते. दर शनिवारी किंवा शनी जयंतीला शनी कवच पठण केल्याने जीवनात शांती मिळते. शेवटी शनिदेवाची उदबत्ती व दीप आरती करून जीवनात मन, वचन व कर्माने झालेल्या चुकांची क्षमा मागावी. नकळत झालेल्या पापांची व अपराधांची शनिदेवाची क्षमा मागावी. ज्यावर शनीची साडेसाती असेल त्याला शनी कवच पठण केल्याने मानसिक शांती मिळते आणि एक अदृश्य कवच त्याला संरक्षण देते. सोबतच भाग्य उन्नतीचा लाभ होतो. शनी कवच पठण हे शनिदेवाची कृपा मिळवण्याचे एक साधा आणि सोपा प्रकार आहे.
शनी कवच शनीच्या ढय्यामुळे किंवा शनीच्या साडेसातीमुळे होणारा नाश, त्रास टाळण्यासाठी रक्षक म्हणून काम करतो. उदासीनता आणि मानसिक स्थितीला तोंड देण्यासाठी हे फार उपयुक्त आहे. व्यवसाय, अभ्यास आणि जीवनाच्या इतर क्षेत्रात यश मिळवण्यासाठी शनी कवच पाठ करणे अतिउत्तम. शनी कवचमध्ये शनीचे अशुभ प्रभाव दूर करणारे गुणधर्म आहेत. तर असे हे शनीचे शनी कवच हे आपण डिस् डिस्क्रिप्शनमध्ये आपण देणार आहोत आणि जर तुम्हाला ते पाहिजे असेल तर तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करून घेऊ शकता. तर असे हे शनी कवच आता आपण सुरू करूया. विनियोग. अस्य श्री शनैश्चर कवच स्तोत्रमंत्रस्य कश्यप ऋषिः, अनुष्टुप छन्दः, शनैश्चरो देवता, श्रीशक्तिः शूकीलकं, शनैश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगाः. नीलाम्बरो नीलवपुः किरीटी गृध्रस्थितत्रासकरो धनुष्मान् चतुर्भुजः सूर्यसुतः प्रसन्नः सदा मम स्याद्वरदः प्रशान्तः. श्रृणुध्वमृषयः सर्वशनिपीडाहरं महतं कवचं शनिराजस्य सौरेरिदमनुत्तमं कवच देवतावासं वज्रपंजरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्. ॐ शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनंदनः, नेत्रे छायात्मजः पातु कर्ण यमानुजः, नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा, स्निग्धकण्ठश्च मे कण्ठ भुजौ पातु महाभुजः, स्कन्धौ पातु शनैश्च शनैश्चैव करौ पातुं शुभप्रदः, वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा, नाभिं गृहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा, ऊरू ममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा, पदौ मन्दगतिः पातु सर्वांग पातु पिप्पलः, अंगोपांगानि सर्वाणि रक्षण मे सूर्यनंदनः. इत्येतं कवचं दिव्यं पठेत सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवन्ति सूर्यजाः. व्ययजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः. अष्टमस्थे सूर्यसुते व्ययजन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित्. इत्येतत् कवचं दिव्यं सौ सौर्यर्निर्मितं पुरा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान्नाशयते प्रभुः.
तर मंडळी, असे हे शनी कवच ब्राह्मण पुराणमधून घेतले आहे. ज्या व्यक्तींवर शनीच्या ग्रहस्थितीचा प्रभाव राहतो त्यांनी ते जरूर वाचावे. जो व्यक्ती या कवचाचा पाठ करून शनिदेवाला प्रसन्न करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शनिग्रहामुळे जन्मपत्रिकेत काही दोष असेल तर या कवचाच्या नियमाने केलेल्या पाठातून ते दूर होतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.